Pune शहरामध्ये सोशल मीडियाचा वापर करून व्हॉट्सअपच्या माध्यमातून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कात्रज या भागामध्ये आणि सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत नवले ब्रिज या भागात अण्णा शेट्टी नावाच्या व्यक्तीकडून काही लोकांना जमा करून सिंहगड पोलीस स्टेशन आणि भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत परराज्यातील मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय. अण्णा हा या अगोदर बऱ्याच वेळा जेलमध्ये देखील जाऊन आलाय. अण्णा हा व्यवसाय कोणाच्या आशीर्वादानं चालवत आहे आणि भारतीय विद्यापीठ आणि सिंहगड रोड पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा विभाग यावर कारवाई करतील का, असा सवाल देखील सामान्य नागरिक करत आहेत. लवकरच आपण हा अण्णा हा कशा प्रकारे वेश्या व्यवसाय करतो आणि अण्णा हा नेमका कोण आहे, तसेच अण्णा बरोबर कोणकोणते लोक काम करतात याची सविस्तर बातमी आपण करणार आहोत.
Zoom on News Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.